नमस्कार माझ्या भावी अधिकारी मित्रांनो, भूमी अभिलेखची जाहिरात पडली, बरोबर? तुम्हाला गोट्या आठवत असाल आपला गोट्या. आता गोट्या काढत नाही मी इथं, पण तुम्ही तुम्ही गोट्याला लक्षात ठेवा. आता जाहिरात पडली, पॅटर्न I B P एसचा आहे, भीती आहे मुलांच्या मनात. टी सी एस आणि I B P एसमध्ये फरक काय? जाहिरात तर पडली, करायचे काय, पॅटर्न काय? टी सी एसमध्ये प्रश्न वेगळे येतात, I B P एसमध्ये वेगळे येतात. टी सी एसचा पॅटर्न ग्रामरकडे जास्त असतो, I B P S शब्दसंग्रहाकडे जास्त जातं. शब्दसंग्रह पण असे की ते कधी वाचलेले नसतात, कुठून येतात काय माहीत. तर काय, भूमी अभिलेखच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय करायचंय, वेळ न वाया घालवता, फापट पसारा न वाचता आपल्याला विषयाला हात घालून वरवर मार्क्स काढून काढून घ्यायचेत आपल्याला सर्वांना. तर काय ती स्ट्रॅटेजी मी तुमच्यासाठी सांगणार आहे, करायचे काय. तर भूमी अभिलेख बॅचसाठी तत्पूर्वी हे छोटंसं प्रमोशन करतो, तुम्हाला असं काही जास्त हे म्हणणार नाही मी. तुम्ही जर बॅच कन्सिडर करत असाल तर ही बॅच जी भूमी अभिलेखची आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, आणि इथं हे जे नऊशे नव्याण्णव आहे ना, हे नऊशे नव्याण्णव नाही आहे, तर तुम्हाला ही बॅच फक्त फोर नाईन नाईनला भेटणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला तुम्ही म्हणताल याच्याही पेक्षा स्वस्त बॅच असतात, पण काय मी माझी स्वतःची व्हॅल्यू करतो, तुम्हाला जो कंटेंट पाहिजे तोच कंटेंट देतो आणि फापट पसारा करून विद्यार्थ्याची दिशाभूल करण्यापेक्षा फीस जरी थोडी जास्त असली, आता नाईन नाईन्टी नाईनची फोर नाईन नाईन आहे, ती जरी तुम्हाला जास्त वाटत असली तर बॅच कन्सिडर करत असाल तर कन्सिडर करा, तुम्हाला त्यामध्ये कंटेंट भेटणार आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचं आहे ते भेटणार आहे. बस मला एवढंच म्हणायचं आहे, बाकी तुमची मर्जी. बाकी डेमो लेक्चर पडणार आहे तुमच्यासाठी, डेमो पहा, या अगोदरही पडलेले आहेत ते पहा. चला मग आता करायचे काय, आपल्याला आपला सिलेबस डिकोड करायचा आहे, करायचं, वाचायचं, लिहायचं काय आपल्याला, ठीक आहे. तर मग काय विद्यार्थी मित्रांनो, I B P एसचा पॅटर्न आहे ना, I B P S I B P एसच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला आता इथंही मी तीनच टप्पे करील, पण सर्वाधिक जे वेटेज आहे ना, इथं जे व्याकरण आहे ना आपलं व्याकरण, या व्याकरणाला वेटेज कमी आहे इथं, पण हा जो शब्दसंग्रह आहे, शब्दसंग्रह आणि उतारा सोबत इतरही येतात, ठीक आहे, इतर इतरमध्ये आपल्याला पाहावं लागतं. मग काय व्याकरणामध्ये काय मोजकेच चॅप्टर आहेत. आता इथं तुम्हाला जसं टी सी एसमध्ये समास, प्रयोग, काळ हे असे प्रश्न म्हणजे डिटेलमध्ये जातात, तर त्या पद्धतीने इथं तुम्हाला तितके डिटेल प्रश्न दिसत नाहीत. व्याकरणाचा तुमचा वरवर जरी अभ्यास असला तरीही तुम्ही इथं आरामशीर मार्क्स घेऊन निघून जाता. तुमचा खरा वेटेज इथं आहे शब्दसंग्रहावर. शब्दसंग्रहात तुम्हाला समानार्थी, ठीक आहे, विरुद्धार्थी, समानार्थी, विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, ठीक आहे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, समानार्थी, विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक एक शब्द, वाक्प्रचार, म्हणी, वाक्प्रचार, म्हणी. त्यानंतर या शब्दसंग्रहाला तुम्हाला उतार्यामध्ये टाकतात. मग काय, तिथं तुम्हाला उतार्यामध्ये असे काही शब्द देतात आणि त्याचा उच्चार देतात की खालीलपैकी याचा विरुद्धार्थी कुठला आहे, याचा समानार्थी कुठला आहे, किंवा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द कुठला वापरलाय, कुठं, उतार्यामध्ये. मग एवढं किचकट, ते थोडं किचकट वाटतं आपल्याला. काय पॅसेज हा थोडा असा लेंदी दिलेला असतो, पॅसेज थोडा टफ दिलेला असतो, because I B P S मुळातच आहे टफ आहे. I B P एसचे प्रश्न हे असतात टफ, ठीक आहे. तर तुम्हाला करायचं काय, तुमची पकड याच्यावर आणायची आहे, तुमची पकड इथं आणायची आपल्याला. मग फक्त एवढंच आहे का, तर नाही, यामध्येही शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, शुद्ध अशुद्ध, ठीक आहे, शुद्ध अशुद्ध शब्द हेही तुम्हाला करायचे आहेत. शुद्ध अशुद्ध शब्द तिथं तुम्हाला विचारतात की खालीलपैकी चारपैकी कुठला शुद्ध शब्द आहे, म्हणजे त्याच्यामध्ये वेलांटी, उकार, मात्रा किंवा असं भयान भयान शब्द टाकतात आणि विचारतात यापैकी कुठला शब्द बरोबर आहे. मग तिथं काय आपली धांदल उडते. तर आपल्याला शब्दसंग्रह अत्यंत स्ट्रॉंग करायचा आहे आणि तो शब्दसंग्रह मी करून घेणार आहे तुमच्याकडून. मग भूकर मापकच्या भूकर मापकच्या दृष्टिकोनातून उतारा, आता उतारा किती तुम्हाला दोन टाईपमध्ये येतो. उतारा कसा दोन टाईपमध्ये येतो. एक असतो सरळ सरळ उतारा, पाच प्रश्न आणि पाच किंवा तीन प्रश्न आणि सट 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 लगे उत्तर बाजूला, ठीक आहे. दुसरा असतो उतारा देतात ए बी सी डी, एका उतार्यावर तुम्हाला नंतर पाच प्रश्न फ्रेम फ्रेम करतात, पाच प्रश्न. आणि दुसरी गोष्ट इथं ऑप्शनही पाच पाच असतात, ठीक आहे, ऑप्शनची संख्या ही पाच पाच असते. मग काय तुम्हाला उतार्यामध्ये गाळलेल्या जागा भरा म्हणतात ते, असा उतारा देतात तुम्हाला एक, ठीक आहे. या उतार्यामध्ये अशी लाईन असते इथं गाळलेली, अशी लाईन इथं गाळलेली, अशी लाईन इथं गाळलेली, अशी लाईन इथं गाळलेली. मग याच्यावर पाच प्रश्न तुम्हाला फ्रेम करतात. मग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, येस डन. त्यानंतर काय तर व्याकरणामध्ये जर पाहितलं आपल्याला तर काळावर जास्त प्रश्न दिसतात इथं. काळ, काळामध्ये तेही खोलवर प्रश्न असतात व्याकरणामध्ये I B P एसच्या दृष्टिकोनातून. काळ असतो, त्यानंतर अलंकार असतो, काळ, अलंकार आणि आणि तुम्ही पाहायला गेलं तुम्ही जर पी वाय क्यू, आता I B P एसचे पी वाय क्यू हे थोडा कमी प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत, थोडे थोडेसेच पी वाय क्यू जे आहेत मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्याचं पुस्तक तुम्ही पुस्तक जरी घेतलं तरी तेच तेच पी वाय क्यू तुम्हाला सगळीकडे दिसतील. त्याच्यामुळं काय, पी वाय क्यूचा आधार घेऊन जेवढे पी वाय क्यू भेटलेले तेवढ्या पी वाय क्यूचा आधार घेऊन सांगायचं झालं तर तुम्हाला काळ, अलंकार आणि आणि समास, यस, या तीनवर तुम्हाला प्रश्नांची संख्या जास्त दिसते. पण इथं इथं जास्तीत जास्त प्रश्न, इथं जास्तीत जास्त प्रश्न. आता तुम्ही इतरमध्ये गेलात तर इतरमध्ये काय, कधी कधी तुम्हाला लेखक, ठीक आहे, टोपण नावं, लेखक टोपण नावं, त्यानंतर त्यांचे पुस्तकं, समूहदर्शक शब्द, ठीक आहे, पुस्तक, समूहदर्शक शब्द, प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज कधी कधी फिरलेले आहेत I B P एसमध्ये. मग काय, एवढं तुम्हाला करायचंय आणि पेपरला जायचंय बस. मराठीचं याच्या बाहेर नाही मित्रांनो काही. शब्दसंग्रह तुम्हाला स्ट्रॉंग करावा लागणार आहे, वरवर राहून चालणार नाही. मग तुम्हाला शब्दसंग्रहासाठी नेमकं करायचं काय ते मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरमध्ये सांगणारच आहे. I B P एसच्या दृष्टिकोनातून इतका सिलेबस तुम्हाला असणार आहे, याही याचमध्ये तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत मित्रांनो. तर मग काय, तुम्ही जर बॅच, आता बॅचबद्दल परत एकदा, बॅच जर कन्सिडर करत असाल तर ही नऊशे नव्याण्णवला नाही तर फोर नाईन नाईनमध्ये तुम्हाला भेटणार आहे, कन्सिडर करत असाल तर, ठीक आहे. तर मग काय, वेळ न वाया घालवता अभ्यासाला लागा, वेळ कमी आहे, भूमी अभिलेखची जाहिरात पडलेली आहे, तर येणारा जो काळ आहे चाळीस ते पंचेचाळीस नोव्हेंबरमध्ये पेपर होणार आहे, मग वेळ न गमावता अभ्यासाला लागा आणि मुद्देसूद अभ्यास करा. भरसमाट असं काही वाचू नका, या सरचे लेक्चर त्या सरचे लेक्चर, यूट्यूबवरचा अभ्यास हे करू नका, ठीक आहे, मुळीच करू नका. I B P एसला थोडं सिरियस घ्या, जागा चांगल्या आहेत, तुम्ही इथं बाजी मारू शकता. चला भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, नमस्कार.